नमस्कार, आज आपण कर्नाटकातील केळदी या ठिकाणी आहोत आणि केळदी येथील रामेश्वर मंदिरासमोर एक ऐतिहासिक असा स्तंभ उभारण्यात आलेला आहे. हा जो आपल्याला स्तंभ पाहायला मिळतोय, मंदिराच्या अगदी समोरच हा स्तंभ आहे. बेदनूरची राणी चेन्नम्मा देवी यांनी हा स्तंभ उभारलेला आहे आणि या स्तंभामध्ये विशेष म्हणजे या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला बेदनूरच्या राणी चेन्नम्मा देवी आणि स्वराज्याचे तिसरे छत्रपती छत्रपती राजाराम महाराज आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर आपण पाहू शकतो इथे जिरे टोप आहे आणि या बाजूला महाराजांची कट्यार आणि धोप ही तलवार आहे आणि त्यांचे हे सेवक आहेत आणि राणी चेन्नम्मा देवीचे ह्या दोन सेविका आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर स्वराज्यावर संकट ओढावले. या संकटातून मार्ग काढण्यासाठी महाराष्ट्र सोडून छत्रपती राजाराम महाराजांना जिंजीला जाणे भाग पडले. या जिंजीच्या प्रवासामध्ये छत्रपती राजाराम महाराजांना मदत करणाऱ्या राणी चेन्नम्मा देवी या होत्या. छत्रपतींना मदत केल्यामुळे औरंगजेबाची वक्रदृष्टी राणी चेन्नम्मा देवींच्या केळदी या साम्राज्यावर पडली. औरंगजेबाने सैन्य पाठवून केळदी या साम्राज्याची राजधानी असलेल्या बेदनूर या शहरावर हल्ला चढवला. या हल्ल्यात केळदी साम्राज्याची राजधानी आणि बराचसा मुलूख मोगलांनी काबीज केला. परंतु छत्रपती राजाराम महाराजांनी सेनापती संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या शूर सेनानींना राणीच्या मदतीला पाठविले आणि मराठ्यांनी मोगलांवर प्रचंड विजय मिळवला व केळदी साम्राज्याची नव्याने घडी बसवण्यास राणींची मदत केली. त्याच पराक्रमाची आठवण म्हणून राणी चेन्नम्मा देवींनी हा विजयस्तंभ उभारला.